19 फेब्रुवारी रोजी निफाड चौफुलीवर छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. निफाड येथील शांतीनगर चौफुली येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंती बुधवार दिनांक 19 रोजी वंदे मातरम ग्रुपतर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मंडळाचे 14वे वर्ष असून यावर्षीही शिवजयंती सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बुधवार दिनांक 19 रोजी सकाळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जय भवानी, जय शिवाजी आदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. याप्रसंगी उबाठा गटाचे शिवसेना युवा जिल्हाध्यक्ष विक्रम रंधवे, निफाड पोलीस ठाण्याचे PI Ganesh Gurav, Sanjay Kunde, Madhukar Shelar, Suhas Suralikar, Javed Shaikh, Bapusaheb Kunde, Mukund Holkar, Akil Shaikh, Irfan Sayyad, Tanveer Raje, Arun Vyavahare, Kishor Jaware आदी शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, निफाड.
तर आपण एक चांगले कार्यक्रम त्या मिरवणुकीत राबवले पाहिजे, ना की दारू पिऊन धिंगाणा करणे वगैरे अशा गोष्टी करू नयेत, अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो. आणि पुनश्च एकदा सर्व निफाडकरांना निफाड पोलीस स्टेशनकडून आणि माझ्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.